सो आम्ही आलोय बोईसरला आणि मस्त सकाळ झाली. रात्री ना आम्हाला आहे ना ठाण्याला खूप ट्रॅफिक लागली, ठाणे बंद होतो.
हा, तुम्हाला एक मेसेज पण द्यायचा आहे ह्या व्हिडिओ थ्रू की सहा दिवस ठाण्याचा जो कोणता घाट घाट आहे तो बंद आहे, रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे आमची इतकी फजेती झाली
गौमुख जो घाट आहे तो बंद आहे सहा दिवस. हो, आम्ही साडेतीन तास साडेतीन तास एकाच जागी थांबलेलो होतो, एकाच जागी, आणि अक्षरशः दम घुटत होता, म्हणजे असं भीती वाटायला लागली होती.
एकच जागी. हा, म्हणजे आम्ही काल दुपारी दोन वाजता निघालो होतो, आम्हाला हळद अटेंड करायची होती, आम्ही लवकर पोहोचणार होतो, पण दोन वाजताचे आम्हाला रात्रीचे दोन वाजले येण्यासाठी. ते पण आम्हाला ना ट्रॅफिकमधून एक पोलीस भेटले, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला कुठे जायचं, आम्ही बोललो पालघर साईड जायचं. त्यांनी आम्हाला एक पारोळ मार्गे रस्ता सांगितला आणि नशीब त्यांनी सांगितलं तेव्हा आम्ही त्या रस्त्याने गेलो आणि मग आम्ही दोन वाजता घरी पोहोचलो, नाही तर आम्ही रात्रभर तिकडेच असतो.
मग त्याने पारोळ मार्गे पारोळ मार्गे एक रस्ता निघाला. बारा तास, तब्बल बारा तास आम्ही गाडीत होतो.
कोणी लाईन सुद्धा बिझी होत्या, म्हणजे येणाऱ्यांची पण जाणाऱ्यांची पण, आणि ते रस्त्याचं कोणाला माहीतच नव्हतं ऍक्च्युली. आणि आम्ही बोललो मॅप काय जात नाही जात नाही, मग आम्ही युट्यूबवरती एकदा बघितलं की काय विषय आहे का, तेव्हा आम्हाला समजलं की रस्त्याचं काम चालू आहे म्हणून.
म्हणजे काल इतकी हालत झाली खराब ना, आम्ही असं वाटत होतं ट्रेनने यावं, पण कसं हिला फिडिंग करावं लागतं त्यामुळे ट्रेनने येता नाही आलं. तर रात्री खूप इन शॉर्ट सांगायचं खूप जास्त फ्रस्ट्रेट झालेलो आणि त्यामुळे काही व्लॉगही नाही घेतला आणि सगळे म्हणजे एकदम मूड ऑफ होता. सो आता आम्ही आलो इकडे, प्रिया साडी घेते आणि नाश्ता करायचा म्हणून.
इडली एकदम फेवरेट आहे माझं आणि प्रियाला मेदूवडे खायचे होते, मग तिने ते ऑर्डर केले.
या खायला
येतो ना मग, माझा आवडता आयटम आहे ते वडापाव म्हणून नाही बोललो मी, म्हटलं इडली खाय असं. अरे माझ्या कोकमला काय झालं, इडली खाल्ली कोकमची इडली खाल्ली.
इडली खाऊ घालते. हम्म
झालं का पोट भरलं?
थोडा आधार भेटला पोटाला, कारण दोन वाजले आणि काहीच खाल्लं नाही. अक्षुला बोललं तू चल म्हणून, तर ती काय आली नाही, मग आता आम्ही तिला पार्सल घेऊन जातो.
हम्म.
ओय कोक्या, तिथे काय करतात?
कोक्या इथे साडी विकायला आलाय, तू विकतो का साडी?
ओय, हेल्मेट घातलं मी.
कोको
एक मी आहे. ज्यूस आणलाय माझ्याकडे.
कोकोला भेटायला आलो आम्ही.
नाही रे, कोकोला भेटायला आला तू?
कोणाला भेटायला आलो? आज तुला.
मी बघ हेल्मेट घातलं होता.
दाखव परत एकदा घालून,
नाही घाल.
घालून दाखव. बापरे, काय
मग त्याला ऊन लागतं माहिती का?
हे बघा किट्टू दादा मस्त टोपी वगैरे घालून आल्या उन्हाची, ऊन लागते म्हणून, आणि त्याला बोलतो हेल्मेट घातले मी.
आम्हाला ऊन लागतं त्यामुळे आम्ही गाडीवर आलो.
हा चला आता फोर व्हीलर मध्ये.
हळदीच्या कार्यक्रमाला आम्हाला पोचता आलं नाही, पण लग्न एकदम मस्त पार पडलं आणि आता सगळे पेंडिंग कामं करून आज संध्याकाळी आम्हाला निघायचं आहे अलिबाग जाण्यासाठी. सो त्याचीच तयारी चालू आहे.
किट्टू दादा तुला सर्दी आहे तरी तू असं कोल्ड्रिंक का पितो रे?
बाबा मम्मी घरी गेली.
ओय बाबा, तुम्ही
ए किट्टू दादा, तू असं का? चल चल चल, गाडीत चाललो आपण.
गाडीत जाऊन ये ना पिल्लू, बाबा येत आहेत.
बाबा गाडीवर येतात, आपण एसी मध्ये जाऊ.
चल ब्लाऊज घेऊन ब्लाऊज घेऊन येतात बाबा.
चल, बाबांनी स्कूटी आणली, चल.
खरात मम्मींची पण तब्येत थोडी खराब आहे, त्या कालपासून आमच्याकडेच आहे. तर त्यांना बोललो चला तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातो.
किट्टू दादा,
किट्टू दादा
पप्पा चला येऊ का?
यायचं तुला आमच्या सोबत?
आ कोणाला नाही.
भूर यायचं, भूर फिरायला?
आईला घेऊन जायचं ना दवाखान्यात? ओ पप्पा चला तुम्ही पण Alibagला.
बघ किती खुश झाले दोघे.
दोघं हा दोघं खुश झाले नुसते. ए मारायचं नाही कोको, मोठा दादा ना तुझा तो.
हा ना,
कोकण खालतो नाही.
मोठा दादा लगेच एक्सप्रेशन देतो.
चला चला प्रीतू, जाम गरम झालं सिरियसली.
चला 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 कोको कोको
मामा मी उगालायला.
उभा लायला तू, मग बसून पण घे.
त्याला मी बोलली पुढे बसतो, मी मागे बसते. तो मला बोलतो की नाही तू पुढे बस, कोकणला घेऊन मी मागे बसतो. येतो माझ्याजवळ पुढे.
ओय कोकण काय बघताय तिथं खिडकीमध्ये?
चला आता चला. खिडकीमध्ये काय बघतो कोकण?
काय ले कोकांग, वेडा झालाय तो, वेडा झालाय तो.
तिथं
बाप रे, किट्टू दादाला पाहून एवढं एवढं.
एवढा असतो तुला तो.
चला
अरे शेंबूड आला बाहेर. प्रीतू वाईप्स आहे का
वाईब्स आहे आहे, थांब देतो.
कुठे? किती दात आले कोकणला? आ
मी बोललो कोकण अगदी आता
किती दात आले मम्मा?
तीन झाले.
तीन नाही आले, एक पूर्ण आला आणि एक अर्धाच आला. कोका दाखवा तुझे दात. एक दीड दीड दात आले सोनूला.
दीड आले, दीड.
आणि किट्टू दादा,
सगळे दात आहे माझ्याकडे. एक
हा कोकण किट्टू दादाकडे सगळे दात आहे बाबा, कोकोला दातच नाही.
मग किट्टू दादा किती मोठा झाला आता. काय ले किट्टू दादा,
किट्टू दादा सगळं खातो आता, फ्रुटी पित नाही, परत कोक पित नाही, सगळं.
हातातला ज्यूस आहे तो सुद्धा पित नाही तो.
कुठे ठेवलं किट्टू दादा ते?
खाली तिथंच आहे,
आणि तू खाली का ठेवलं होतं?
जागाच नाही होती.
ओले बाप,
जॉगच नाही होती, मग तू कसं काय ठेवलं होतं खाली?
ओय कोका जीप काढली होते बाय अशी बंदूक मारताय मला.
बंदूक मारतोय.
बंदूक मारतोय.
काय रे कोकांग, बंदूक मारतो तू?
सो आम्ही आलोय आता Alibagला आणि आणि हा पोरगा आहे ना मला बिलकुल व्हिडिओ बनवू देत नाहीये. काल रात्री आम्ही चार वाजता पोहोचलो, चार नाही पाच वाजले, साडेचार पाच वाजलेले ना प्रिया, पावणे पाच झालेले.
पावणे पाच. पावणे पाच.
आम्ही निघालेलो सहा वाजता संध्याकाळी Alibagहून. आणि म्हणजे खतरनाक ट्राफिक, खतरनाक एकदम की प्रवास.
आई आता आपण कमी मेल्यामधून आला.
कुठून आलो?
मेल्यामधून.
मेलामधून आलो आम्ही. मेला म्हणजे खूप गर्दी होती, त्याला ते मेला वाटतोय, तर ते मेलामधून आलो असं.
ते रस्त्याने मिळाला.
ट्रॅफिक खूप होता.
आणि खूप जास्त त्रास झाला, म्हणजे मी तुम्हाला सांगतो लिटरली गाडी चालवण्यासाठी मी दोन वेळेस म्हणजे इतकी झोप आलेली, इतकी झोप आलेली, तीन साडेतीनच्या दरम्यान खूप झोप आलेली.
आता घ- घरी आले.
आणि तेव्हा मी दोन वेळा बाजूला गाडी लावली, म्हणजे किती पाणी मारा किती काय करा, अशी इतकी खतरनाक झोप, इतकी खतरनाक. आणि प्रिया पण माझ्यामुळे जागी होती, ती पुढे बसलेली होती म्हणून. आणि सरप्रायझिंग थिंग अशी की Alibagला आमच्यासोबत जसं तुम्ही
लगे आपण घरी आलो. ओके, लगे आपण घरी आलो.
जसं तुम्ही थंबनेल बघितलंच, आम्ही खरात मम्मीला इकडे घेऊन आलो आहे आणि त्यांच्यासोबत किट्टू सुद्धा आलाय.
लाईक कर.
बोल बोल,
आता लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
कमेंट करा. जर किट्टू बोलला आणि कमेंट नाही केली तर तुम्ही बघा मग आम्ही तुम्हाला सबस्क्राईब नाही करणार.
हा हा आणि सस
हा.
हा झालं, डन. सो खरात मम्मी आमच्या सोबत आल्या आहेत.
इतकं ट्रॅफिक मध्ये फसलो होतं, दहा बारा तास आम्ही तर फसलो होतो.
आता घरी आले.
आता घरी आलो आणि मग माझ्या किट्टू बाळा बोलला की एवढा मेळा भरलाय का काय झालाय, ट्रॅफिक एवढी जाम होती.
खूप जास्त ट्रॅफिक.
हा तर मी सांगितलं किट्टू मेळा नाही.
आई बोल, घरी आले आपण आता.
हा आता आलो घरी आम्ही आणि कोकोच्या घरी आलो. कोकोचं नवीन घर आहे बोल.
नोंद आहे गोवांचा.
हा कोकमचं नवीन घर आहे. हम्म.
आता गोवांचं नाव माई ठेवलाय.
कोक कोकमचं नाव माहेर ठेवलंय.
माही का माहीर?
हम्म. हा
माई.
कोकमचं नाव माहीर ठेवलं.
माहेर ना. आणि इथं काय काय आहे?
ओय माई.
इथे ह्या रूम मध्ये काय काय आहे?
ओय माही.
खेळले खूप सारे कोगांचे.
अजून काय नाही?
ओय माई, तिथे काय करताय?
किट्टू दादा, तुला नवीन घर आवडलं का?
हा.
का बोला आवडलं?
कोकण
माझा फेवरेट आहे हो.
यो फेवरेट आहे तुझं? बापले, असं काय इथं फेवरेट लय बाबड्या.
भिंत आहे बघा.
भिंती आहे बघा, आहे बा भिंती.
टीव्ही नाही, टीव्ही नाही.
अक्षू आहे. अजून
टीव्ही नाही ते नोंदली.
टीव्ही नाही आहे?
टीव्ही नाहीये.
अले देवा, मग तरी फेवरेट आहे तुझं.
आज कॅमेरा बोलावले.
काय
कॅमेरा बोलावले.
कॅमेरा बसवायचा आहे?
पिक्चर बघायला.
पिक्चर बघायचा आहे तुला?
हा.
हा.
काल आपण पाहिला तसा?
हा, तसा.
हम्म.
अले बापले, त्याला ते प्रोजेक्टरवर पिक्चर बघायचा आहे.
हम्म. हम्म.
आणि तुला आवडलं का पण इकडे आल्यावर?
तिथे जागे झोपू. हा.
हा हा आवडलं बोल.
करमतंय तुला आता?
हा
हा.
वेर इथंच राहशील आता आमच्या सोबत?
हा.
कोको हा
कोको सोबत राहशील?
हा.
स्कूलला जाशील कोकोला घेऊन?
हम्म.
माझा भाऊ माझा भाऊ
बापले, लयच हुशार झाला.
भाऊ आहे माझ्या स्वतःला.
काय बात करतो? कोण आहे तुझा छोटा भाऊ?
यो कोका.
कोकांग आहे कोकांग.
ओय.
ओय तिकडं तिकडं बघ.
काय रे कोको, तुझा भाऊ येतो?
मग छोटा भाऊ मी मारत नाही म्हणा कधीच माझ्या भावाला,
हा.
मारत नाही मी.
कधीच तर मारत नाही माझ्या भावाला, प्यार
हम्म.
लो प्यार करतो कोका.
करतो.
प्याल घालतो तू कोकांगला, बापरे लयच हुशार झाला.
हा, लय प्यार करतो म्हणा.
तर मम्मींना आणण्याचं कारण असं आहे की थांबा पहिले किट्टू दादाचं ऐकून घेऊ.
त्याला लपता होते टीव्ही पाहायला.
काय हा काय बोल.
टीव्ही नाही पाहू द्यायला कोकांगला.
टीव्ही नाही पाहून दिला तू कोकांगला?
दूध सांडतं,
टीव्हीच नाही तर काय
टीव्ही पान डोळे
डोळे डोळे खराब होई.
डोळे खराब होतात टीव्ही
खराब होईल. अले देवा, आणि तू बघतो ते
नाही, मोबाईल पण नाही बघत आल्यापासून.
नाही. किट्टू इथे आल्यापासून मोबाईल पण बघत नाहीये, टीव्ही पण नाहीये,
टीव्ही पण बघत.
बँकेत लोला टाकलाय ना,
कारण कोको सोबत कंटिन्यू खेळतो.
काय?
बँकेत लोला टाकलाय तिथं माझा लाल लाल बँकेत.
बँकेत
ब्लँकेट धुवायला टाकलाय ना हो.
लाल ब्लँकेट धुवायला.
अच्छा ब्लँकेट धुवायला टाकलंय.
मग तिथं
मी कधीच कोडिंग डिकोडिंग करतोय, काय बोलला तो म्हणून.
ब्लँकेट धुवायला टाकला कोकोनं मला त्याच्यावर काय सांडवलेलं
माझ्या बँकेतून दूध छान होता माझा.
काय ले कोको दादा
कोकोने. काय कोको दादा, दादाचे असं नाही करायचं मोठ्या दादाच्या.
तेव्हा
आ मग कोको दादा झोपत नाही ना किटू दादा तसं काही.
मग
तुला प्यार करतो मी.
तुला
तुला
तुला प्यार
प्यार करतो ना रे माझं बाळ, आणि तू तू सांडवलं त्याच्या याच्यावर.
प्यार करतो ना रे तो. काय रे कोको दादा?
का असं करतो तू, असं का वागतो तू?
हा असं काय करतो वागतो सांग बरं.
हा
ए कोको दादा.
हम्म? किती प्यार करतो बाळा तू?
ओय कोणाची मे मेहंदी बघ, आंघोळ करायला का आलो मला.
हा आंघोळ नको करू रोज, तुला नको घालू आंघोळ रोज,
तूच कर लगेच.
मीच करू मग मेहंदी जाणार नाही.
आई साईडला करला हात.
हम्म
अरे देवा, मला आंघोळ घालू नको रोज, मग तू मेहंदी जाणार नाही.
हात टोचायचे. आता कर.
बापरे.
बापरे माझं सोनं पाहिलं का.
तर मी असं सांगत होतो की मम्मींना आम्ही इकडं का घेऊन आलो, तर पप्पा गेले शिर्डीला आणि विशाल पण त्या दिवशी बाहेर होता. मग मी मम्मींना बोललो की चला, हा बाई इकडं पहा, हे असे दोन दिवसापासून झोप नाही ना आमची, प्रवास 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 एकदम.
अरे बँकेत टाकून झोपून
तर मम्मींना बोललो की तुम्ही आमच्या सोबत चला, जरा तुमचं मन रमल आणि मेन म्हणजे आमचं मन लागल, हिचं मनच लागत नाही इकडे.
हम्म.
तर मी म्हटलं तिला पण जरा बरं वाटल आणि आम्हाला जायचं जे परत पाच सहा तारखेला तिकडे. तर मग म्हटलं प्रियाला की चला मम्मीला बोलून बघू. मग मम्मी म्हणे चला येते मी. मग किट्टू दादाला पण घेतलं. मग किट्टू दादाला कोको दादाला आवडायला लागलं आणि प्रियाला पण मम्मी आली तर जरा हे झालं की मन
<laughs> हा
थोडं घर भरलेलं झालं आणि थोडं काय म्हणजे हे वाटतं जरा खूप, म्हणजे तिकडनं यायची इच्छा नव्हती होत ऍक्च्युली, म्हणून मग
लागायला लागलं. करमतंय आता.
कलर
हा
म्हटलं चल
मधून आलाय मी.
कलर सिटी मधून आला ना.
कलर सिटीतून आला.
कलर शीटीतून आलाय किट्टू दादा आमचा.
हा झालं म्हणजे असं की माझा थोडा हात पण दुखत होता. हा अचानक हे बघा, हे बघा कशा शिरा झाल्या बघा या बोट हाताच्या.
हा मग त्यांना चेक पण करायचं होतं.
हे पूर्ण हात मला मोबाईल पण नव्हता उचलता येत. अचानक दोन दिवस इतका हात दुखत होता, दूध पण नव्हतं उचलत होय.
माझ्या दूध नाही उचलते. काल रात्री
मग
काल रात्री
काल रात्री मम्मी
हो ना,
दुधाची बॉटल पण नव्हती उचलत.
दुधाची बॉटल उचलत नव्हती सांगते.
हा
नाही मग त्यांना दवाखान्यात पण न्यायचं होतं ना.
काल रात्री होत होते.
मग मी बोललो इकडे चला,
मग प्रीतम दवाखान्यात
सगळे लोक
त्या दिवशी घेऊन गेलो तिकडे, बीपी वगैरे चेक केला, थोडा
इकडे चांगले आहेत डॉक्टर एक ओळखीचे.
हम्म.
बीपी वाढलेला होता. मग मी मम्मीला म्हणजे माझं पण मन काय लागत नव्हतं, म्हणून मी तिला बोलली चल तिकडेच, इकडे आपण चेक वगैरे करून घेऊ.
हम्म.
हा, मग बीपी पण वाढलेला होता. मग त्याच्यामुळे तिनं काय बोलली बबली की चल तू माझ्याबरोबरच, माझं पण मन लागणार नाही तिकडे, इकडं असं ते माझ्या संग पण.
नाही, मी तर खरं बोललो. म्हणजे काय झालं माहितीये का, ते आम्हाला तिथं म्हणजे मी तिथं पण दवाखान्यात घेऊन गेलो, तिथं बीपी वाढलेलं होतं.
हा, प्रीतम बी तेच बोलले. हा. हम्म हम्म
पण मग मी त्यांना असं बोललो की आमच्या सोबत चला, जरा मन पण हलकं होईल, पाच सहा दिवस आमच्या सोबत राहतील, आमचंही मन लागेल आणि तुम्हाला डॉक्टरकडे पण दाखवून देतो, इथे ओळखीचे एक डॉक्टर चांगले आहेत असं.
हम्म. हा हा
मग त्यांना आता उद्या घेऊन जायचं दवाखान्यात मला.
हा. आणि माझं बाळ बोलतंय माझ्या दुधाची बॉटल पण नव्हती उचलत माझ्या आईला.
हो ना,
बापरे माझं सोन्यात.
बाबांनी मी कोपर गावाला गेला.
बाबा कोपरगावला गेला आणि आईन तू कुठे आला?
कोपरगावला गेला.
कोणाचं लोन झाला.
Alibagला.
Alibag बोला.
आणि तुझा पप्पा तुझा पप्पा कुठे
घरी येतो.
काय करतो?
तो आमची मोबाईल पाहतोय.
आरामशीर मोबाईल पाहतोय,
आई शपथ, रील पाहतोय.
लील पाहतोय.
रील पाहतोय.
अरे बापरे,
त्याला रोज लीलाच आवडता.
काय लय रील आवडतात तुला?
त्याला रोज रीलच आवडतात,
नाही आवडत रील?
नाही, मला लिहितो आवडतो.
युट्यूब आवडतं तुला?
युट्यूब आवडतं.
लय हुशार, लय हुशार झाला बाबा
बाळ लय
बघा ना, काहीच
पोरगा,
हुशार बाळ
बोलायची गरज नाही त्याला.
लय हुशार झाला.
हा, सगळं कळत आहे माझ्या बाळाला. कोकम कुठं गेला तुमचा भाऊ?
सो चला आता झोपू, खूप लेट झालेलं आहे.
चल.
आणि आजच्या या ब्लॉगमध्ये ना आपण म्हणजे कालचा पण मी म्हणजे सुरुवातीला जे तुम्ही पाहिलं ते आमची कालची फुटेज होती. आणि रात्रीतून आम्हाला कसं चार साडेचार वाजले, म्हणजे आम्ही निघालो सहा साडेसहाला. आणि खरं सांगतो की इतके फ्रस्ट्रेट झालो, त्यामुळे काय मोबाईलमध्ये म्हणजे ब्लॉग घेण्याची पण इच्छा राहिली नव्हती, गाडी चालवायची पण इच्छा नव्हती राहिली.
फायर
सो घरी आलो आणि आज आम्ही थोडंसं स्टेबल आहे, म्हणजे जरा झोप बीप काढल्या एकदम मस्त, लेट उठलो एकदम आणि आराम केला.
फायर फायर
त्याच्यानंतर आता हा ब्लॉगचे तुम्हाला अपडेट देतोय की आम्ही अशा प्रकारे प्रवास केला.
फायर.
सो तोपर्यंत मम्मी आल्या आहे, आता मम्मींना मस्त अलिबाग फिरवतो आम्ही, जिथं नाही तिथं फिरायला घेऊन जातो. पूर्ण त्यांना ना हाऊसच फेडायची त्यांची, त्यांना असं म्हणजे आजारी आहे तर त्यांना फिरून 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 एकदम आनंदात करून आपल्याला घेऊन जायचं आहे. सो पुढचे ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तुम्ही नक्की ब्लॉग बघा. तोपर्यंत bye bye, good night, take care.
Bye bye.
हा, सबस्क्राईब करा.
कोण सबस्क्राईब करा लोकल,
हा,
ओले वावले,
लाईक करा लोकल.
लवकर लाईक करा. हा,
नाकात बोट घालून यायचं नाही, मग लाईक नाही करत कोणीच.
Good night.
Sorry बोल सगळ्यांना.
सॉरी.
हा.
हा.